मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता नववी, विषय मराठी कुमार भारती आणि या विषयाच्या अंतर्गत असलेली सहावी कविता या झोपडीत माझ्या, आणि कवी आहेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तर मित्रांनो, की राजाला त्याच्या महालामध्ये जे सुख, जे समाधान, जे आनंद जे त्याला भेटत नाही, तो आनंद, तो सुख, तो समाधान मला माझ्या झोपडीमध्ये कसा मिळतोय याचं वर्णनच या ठिकाणी कवी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी केलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत यामध्ये ही जी कविता आहे तर या कवितेमध्ये सुख आणि दुःख ह्या मानवी भानाच्या भावना आहेत हे या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कसं सुख सुखी राहता येईल याचाही अनुभव या कवितेमध्ये आपल्याला मिळतोय. तर मित्रांनो, ही कविता नक्की बघा. मी artificial intelligence, Google L M notebook आणि एन आय म्हणजे नॅचरल इंटेलिजन्स या माध्यमातून या कवितेला सुंदर असं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कवितेत सांगितलेला प्रत्येक अर्थ, प्रत्येक कडव्यातील अर्थ नीट समजून घ्या. अत्यंत सोप्या पद्धतीनं या कवितेला मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नक्कीच ही कविता तुम्ही अभ्यासा, बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार. आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या एका कवितेवर, म्हणजे त्यातून मिळणाऱ्या विचारांवर जरा बोलणार आहोत. कवितेचं नाव आहे माझ्या झोपडीतील सुख. खूप सुंदर कविता आहे. साध्या झोपडीत खरा आनंद, खरी शांती कशी असते याबद्दल. आपण आज याच कवितेतले काही महत्वाचे भाग बघणार आहोत, म्हणजे त्यातून तुकडोजी महाराजांचा विचार समजून घेण्याचा प्रयत्न करूया. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, अ, माणिक बंडोजी ठाकूर त्यांचं मूळ नाव. ते एकोणीसशे नऊ ते एकोणीसशे अडुसष्ट या काळात होऊन गेले. फक्त संतकवी नव्हते ते, तर मोठे समाजसुधारक पण होते. अंधश्रद्धा, जातीभेद, धर्मभेद ह्या सगळ्या वाईट गोष्टींवर त्यांनी खूप लिहिलं, खूप बोललं. आणि त्याचबरोबर देशभक्ती, अहिंसा, आत्मसंयम ही मूल्य पण त्यांनी लोकांपर्यंत पोचवली.
अगदी. आणि त्यांचं कार्य फक्त बोलण्यापुरतं किंवा लिहिण्यापुरतं नव्हतं.
त्यांनी खरं तर गावागावात जाऊन गुरुदेव सेवा मंडळे उभी केली, म्हणजे प्रत्यक्ष कृती केली. आणि याच कामामुळे काय झालं की भारताचे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यांनी त्यांना राष्ट्रसंत ही उपाधी दिली. हा फार मोठा सन्मान होता त्यांच्या कामाचा. त्यांचे अनुभवसागर भजनावली, सेवा स्वधर्म, राष्ट्रीय भजनावली असे ग्रंथ आहेत. पण त्यात पण त्यांची ग्रामगीता ती आजही खूप महत्त्वाची मानली जाते गावाच्या सुधारणेसाठी. शिक्षण, अस्पृश्यता निर्मूलन, स्वच्छता, सर्वधर्म समभाव सगळ्यावर त्यांनी कळकळीने लिहिले त्यात.
हो, खरंय. आणि आजची जी कविता आहे तिचा मूळ विचार हाच आहे की सुख म्हणजे फक्त पैसा किंवा मोठी घरं असं नाहीये. सुखदुःख या आपल्या मनातल्या भावना आहेत आणि त्यामुळे एका लहानशा झोपडीत सुद्धा खरी शांती, खरं समाधान कसं मिळतं हे कवी सांगतायत. चला तर मग बघूया या कवितेत राजमहालाचं वैभव आणि झोपडीतली खरी शांती यातला फरक तुकडोजी महाराजांनी कसा दाखवलाय. कवितेची सुरुवातच बघा किती किती थेट आहे. राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. एकदम स्पष्ट तुलना. कवी असं म्हणतायत की राजाला महालात जी सुख कदाचित मिळतील ती सगळी सुख त्यांना इथे त्यांच्या झोपडीत मिळाली आहेत. हा त्यांचा अनुभव आहे.
हो, ही तुलना खरंच खूप खूप अर्थपूर्ण आहे. इथे फक्त भौतिक गोष्टींचा विषय नाहीये, त्या पलीकडे जाऊन जे आतून समाधान मिळतं ना, कंटेंटमेंट ज्याला म्हणतो आपण, त्याचा हा विषय आहे. आपण मगाशी जे बोललो की सुख ही मनाची अवस्था आहे,
हम्म
त्याच विचाराकडे हे आपल्याला परत आणतं. तुकडोजी महाराज इथे काय करतायत की जी एक सामान्य समजूत आहे की बाबा पैसा, ऐश्वर्य म्हणजे सुख, त्याला ते आव्हान देत आहेत. ते म्हणतात की नाही, खरं समाधान, खरी शांती झोपडीत पण मिळू शकते, किंबहुना ती इथे जास्त सहज मिळते.
बरोबर. आणि याच विचाराला पुढे नेऊन पुढचं कडवं येतं, साधेपणातला आनंद. भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. किती साधे नैसर्गिक आनंद आहेत हे. जमिनीवर झोपायचं, रात्री आकाशात तारे बघायचे, देवाचं नाव घ्यायचं. महालातल्या गुंतागुंतीच्या आयुष्यात हे कुठून मिळणार? हा जो साधेपणा आहे तो शांती कशी देतो याबद्दल काय वाटतं?
हा साधेपणा काय करतो की माणसाला ज्या अनावश्यक गोष्टी आहेत, ज्याचा व्याप वाढतो, त्यातून तो दूर नेतो आणि निसर्गाच्या जवळ आणतो, अध्यात्माकडे वळवतो. जसं जमिनीवर झोपणे, त्याने एक स्थिरता येते, पृथ्वीशी आपलं नातं आहे याची जाणीव होते आणि रात्री ताऱ्यांकडे पाहिलं की वाटतं, अरे हे विश्व किती मोठं आहे, आपल्या चिंता किती छोट्या आहेत. विचारांना एक वेगळी दिशा मिळते.
हम्म
आणि देवाचं नाव घेणं, नामस्मरण, ते तर मन शांत करायला, एकाग्र करायला मदत करतं, हे तर आपण जाणतोच. ही सगळी सुख कशी आहेत? सहज मिळणारी, ज्यासाठी पैसा लागत नाही, फार कष्ट नाहीत. महालातली सुख कदाचित मिळवायला लागतात, ती टिकणारी नसतील किंवा दुसऱ्यांवर अवलंबून असतील, पण ही झोपडीतली सुख स्वायत्त आहेत, नैसर्गिक आहेत.
आणि सुरक्षेचा मुद्दा पण किती वेगळ्या प्रकारे मांडलाय हे बघा. पहाऱ्या आणि तिजोऱ्या त्यांतुनी होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. म्हणजे महालात मोठे पहारेकरी, भक्कम तिजोऱ्या, पण तरी चोऱ्या होतात असं कवी म्हणतायत. आणि त्यांच्या झोपडीला दाराला साधी दोरी पण नाही, तरी ती जास्त सुरक्षित आहे. असं कसं? इथे काय म्हणायचंय त्यांना?
याचा जर आपण खोल अर्थ घेतला तर तो आहे भीतीपासून मुक्ती. कसं आहे की जिथे खूप भौतिक संपत्ती असते ना, तिथे ती सांभाळायची चिंता आणि ती जाईल याची भीती ती सतत मागे लागलेली असते.
हो.
पहारे आणि तिजोऱ्या असूनही ती भीती जात नाही. चोरी होऊ शकते, पण झोपडीत जिथे वस्तूंचा संग्रह नाही किंवा त्यांचं मोल कमी आहे, तिथे काही गमावण्याची भीतीच नाही. आणि ही भीती नसणं हीच खरी सुरक्षा आहे. म्हणजे वस्तूंचा अभाव हेच सुरक्षेचं कारण बनते.
अरे वा!
हा एक विलक्षण विरोधाभास आहे. हे आपल्याला वेगळ्या प्रकारच्या संपत्तीकडे नेतं, मनशांतीकडे. आणि हे Tukdoji महाराजांच्या एकूण विचारांशी जुळतं. ते त्याग आणि आतल्या मूल्यांवर जास्त भर देतात. बाहेरच्या रक्षणापेक्षा आतली निर्भयता महत्वाची, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. आणि मग येतो मुद्दा स्वातंत्र्याचा, मोकळेपणाचा. महालातली बंधनं आणि झोपडीतला सहज वावर याची तुलना करताना ते म्हणतात, जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या. म्हणजे मोठ्या लोकांच्या महालात जायचं तर परवानगी लागते, अडवणूक होते, मज्जाव म्हणजे अडथळा. सहज जाता येत नाही. पण त्यांच्या झोपडीत यायला कोणाला भीती नाही, अडथळा नाही.
हो, म्हणजे इथे झोपडी फक्त घर नाही राहत, ती एक प्रतीक बनते, मोकळेपणाचं, सहजतेचं, समानतेचं सुद्धा. पुढच्या ओळी अजून स्पष्ट करतात. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. म्हणजे कोणीही या, आनंदात या, जा आनंदात जा, कुणावर कसलं ओझं नाही, बोझा नाही.
हां.
मोठ्या ठिकाणी जसा मानपान, शिष्टाचार असतो, तसं इथे काही नाही. सर्वांसाठी दार उघडं आहे. हे एका साध्या, निरपेक्ष आदरातिथ्याबद्दल बोलते आणि कुणावर भार न टाकता स्वावलंबी जगण्याबद्दल पण सांगते.
हो ना. आणि मग भौतिक गोष्टींची तुलना. महाली मऊ बिछाणे, कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. महालात मऊ गाद्या, सुंदर दिवे, झुंबर, सगळं वैभव आहे. पण कवी म्हणतात की आम्हाला हे सगळं नको, आम्हाला आमची जमीनच प्रिय आहे, तीच आम्हाला मान देते, आम्हा जमीन माने. याचा अर्थ काय घ्यायचा?
याला जर आपण मोठ्या चित्रात बघितलं तर हे स्पष्टपणे माणसांनी तयार केलेल्या ज्या कृत्रिम गोष्टी आहेत, सुख आहेत, त्यांना नाकारून नैसर्गिक साधेपणाचा स्वीकार आहे. जमिनीला मान देणं म्हणजे फक्त जमिनीवर झोपणे नाही.
नाही, बरोबर.
तर ती एक नम्रता आहे, आपण मातीतून आलो, आपल्या मुळांशी जोडलेलं राहणं आहे आणि कमीत कमी गरजांमध्ये समाधान मांडणं, अल्पसंतोष, ते इथे दिसतं. हे पुन्हा त्याच विचाराकडे येतं की खरं सुख बाहेरच्या वस्तूंमध्ये नाही, ते आपल्या आत आहे, आपल्या वृत्तीत आहे. आणि हे फक्त बोलणं नाही, तुकडोजी महाराजांचं आयुष्यच तसं होतं. साधी राहणी, सेवाभाव, हे सगळं त्यातून दिसतं. ते जे जगले तेच त्यांनी लिहिलं.
अगदी. आणि मग येतो कवितेचा शेवटचा भाग. मला वाटतं हा सर्वात प्रभावी आहे. पाहुनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. केवढा मोठा दावा आहे हा. ते म्हणतात की त्यांच्या झोपडीतलं सुख पाहून स्वर्गाचा राजा इंद्र पण लाजेल. असं काय आहे इथे जे स्वर्गालाही मागे टाकेल? तर ती आहे कायम टिकणारी शांती. शांती सदा विराजे ही इथे नेहमी असते. याचा नेमका अर्थ काय?
खरं तर हे कडवं म्हणजे पूर्ण कवितेचं सार आहे. कवी इथे ठामपणे सांगतायत की पैसा, सत्ता, प्रतिष्ठा या सगळ्यांपेक्षा कितीतरी मोठी गोष्ट आहे, ती म्हणजे साध्या नम्र आयुष्यात मिळणारी आध्यात्मिक आणि मानसिक शांती. इथे झोपडी म्हणजे फक्त गरिबी नाही, तर ती प्रतीक आहे आंतरिक समाधानाचं, चिंतेतून भीतीतून मुक्ततेचं, समाजातल्या बंधनांपासून स्वातंत्र्याचं, निसर्गाशी आणि देवाशी असलेल्या नात्याचं.
नाही.
या सगळ्यामुळे जी खोलवरची शांती मिळते ती इतकी खरी आणि मौल्यवान आहे की स्वर्गातल्या इंद्राच्या सुखाला पण ती कमी लेखते. कारण स्वर्गातलं सुखही कदाचित तात्पुरतं असेल, तिथेही स्पर्धा असेल, पण ही झोपडीतली शांती खरी आहे, टिकणारी आहे, नेहमी राहणारी आहे. आणि हाच तुकडोजी महाराजांचा संपूर्ण संदेश आहे की साधेपणात, सेवेत, आतल्या शुद्धतेतच खरी श्रीमंती आणि खरी शांती आहे.
तर आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या माझ्या झोपडीतील सुख या कवितेतून हा खूप महत्वाचा विचार समजून घेतला. त्यांनी कसं राजमहालातल्या वरवरच्या सुखांपेक्षा झोपडीतली साधी पण खोलवरची टिकाऊ शांती किती श्रेष्ठ आहे हे सांगितलं.
हो, अगदी. यातून मुख्य शिकवण हीच मिळते की आनंद किंवा सुख हे बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नाहीये. ती पूर्णपणे आपली आतली अवस्था आहे आणि ही अवस्था आपण साधेपणाने राहून, निसर्गाशी जोडून घेऊन आणि वस्तूंची आसक्ती कमी करून मिळवू शकतो. हा विचार आजही तितकाच महत्वाचा आहे.
आणि आजची ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतो की जर खरी शांती, खरं सुख हे बाहेरच्या गोष्टींमध्ये नाही, पद पैशात नाही, जसं तुकडोजी महाराज म्हणतात, ते आपल्या आतच आहे, आपल्या साध्या जगण्यात आहे. तर मग आपल्या स्वतःच्या आयुष्यात अशा कोणत्या साध्या गोष्टी असतील ज्यात समाधानाचे असेच आपण दुर्लक्ष केलेले स्रोत असतील, ज्यांच्याकडे आपण कदाचित जास्त लक्ष द्यायला हवं. हा.
नमस्कार. आपण सगळेच सुखाच्या मागे धावत असतो, नाही का? पण हे खरं सुख मिळतं तरी कुठे? मोठमोठ्या महालांमध्ये, वैभवात, की एखाद्या साध्याशा झोपडीतल्या शांततेत? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यांच्या एका कवितेतून या प्रश्नाचं एक असं उत्तर दिलंय जे आजही तितकंच खरं वाटतं. चला, त्यांच्याच शब्दांतून सुखाचा खरा अर्थ शोधूया. हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच की पैसा म्हणजे सुख का? भरपूर संपत्ती असली की माणूस खरंच सुखी होतो का? की मनाच्या शांतीचा आणि भौतिक गोष्टींचा काही संबंधच नाहीये? राष्ट्रसंतांची ही कविता आपल्याला ह्याच प्रश्नावर एका वेगळ्याच उंचीवरून विचार करायला लावते. तर ही अप्रतिम कविता लिहिणारे कवी म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ते फक्त एक संत कवी नव्हते, तर एक खूप मोठे समाज सुधारक होते. त्यांनी आपलं अख्खं आयुष्य समाजातील चुकीच्या रूढी परंपरांविरुद्ध लढण्यात आणि लोकांमध्ये एकी निर्माण करण्यात घालवलं. त्यांचं काम किती मोठं होतं याची जरा कल्पना करा. त्यांनी अंधश्रद्धेवर प्रहार केले, गावागावांमध्ये लोकांच्या सेवेसाठी गुरुदेव सेवा मंडळं उभी केली आणि ग्रामगीतासारखा एक महान ग्रंथ लिहिला. त्यांचं स्वतःचं आयुष्य हे साधेपणा आणि सेवेचे एक उत्तम उदाहरण होतं आणि तेच विचार त्यांच्या या कवितेतही उतरले आहेत. चला, आता थेट कवितेत शिरूया. कवी आपल्याला सर्वात आधी महालात घेऊन जातात. बाहेरून तर हे जीवन खूप छान, एकदम वैभवशाली दिसतं, पण ह्या दिसण्याआड कोणती दुःख लपलेली आहेत हे ते आपल्याला सांगतात. फरक बघा किती मोठा आहे. महालात झोपायला मऊ मऊ गाद्या आहेत, बिछाणे आहेत, पण कवी काय म्हणतात की आमच्यासाठी तर ही जमीनच सन्मानाची आहे. म्हणजे निसर्गापासून दूर नेणाऱ्या कृत्रिम आरामापेक्षा जमिनीशी, निसर्गाशी जोडलेलं राहणं त्यांना जास्त महत्वाचं वाटतं. आणि इथे तर एक गजब विरोधाभास आहे. महालात संपत्ती जपण्यासाठी पहारेकरी आहेत, भक्कम तिजोऱ्या आहेत, पण तरीही तिथे चोरीची भीती कायम आहे. आणि दुसरीकडे झोपडी, तिच्या दाराला साधी कडी पण नाहीये. का? कारण तिथे चोरीला जाईल असं काही नाहीच. म्हणजे बघा, संपत्तीसोबत भीती घेऊन येते आणि साधेपणा देतो निर्भयता. महालात प्रवेश करायचा असेल तर नियम आहेत, अटी आहेत, तुम्हाला अडवलं जाऊ शकतं, थांबा असं सांगितलं जाऊ शकतं. पण झोपडीचं काय? तिचं दार सगळ्यांसाठी उघडं आहे. कवी म्हणतात, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोझा. किती मोकळा आणि सुंदर विचार हा. ओके, महालात काय दुःख आहे ते तर पाहिलं, पण आता वळूया झोपडीकडे. कवी फक्त महालात काय नाही हे नाही सांगत, तर झोपडीत असं काय आहे जे महालात कधीच मिळू शकत नाही हे सांगतात. आता भौतिक गोष्टींची तुलना संपली, आता गोष्ट आहे ती आत्मिक श्रीमंतीची. आहाहा, झोपडीतल्या सुखाचं खरं सार तर या ओळींमध्ये आहे. जमिनीवर निजणं, मोकळ्या आकाशातले तारे पाहणं आणि मनात सतत देवाचं नाव घेणं, यापेक्षा मोठं सुख ते कोणतं? हे सुख कोणत्याही पैशाने विकत घेता येत नाही.
आणि मग कवी एक अशी गोष्ट सांगतात जी ऐकून थक्क व्हायला होतं. ते म्हणतात, राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. विचार करा, एका राजाला त्याच्या महालात जे काही सुख मिळतं ते सगळं, अगदी सगळं सुख मला माझ्या या साध्या झोपडीत मिळतंय. काय जबरदस्त आत्मविश्वास आहे हा. तर ह्या सगळ्या तुलनांमधून आपल्याला काय समजतंय? एकच गोष्ट, खरी संपत्ती म्हणजे काय? पैसा नाही, सोनं नाही, महाल नाही, तर ती आहे मनाची शांती. आणि ही शांती महागड्या वस्तूंमध्ये नाही, तर साध्या जगण्यातच सापडते, हे कवी आपल्याला सांगतात. हा ह्या कवितेचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. सुख आणि दुःख हे तुमच्या बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नाहीये, त्या तुमच्या आतल्या, तुमच्या मनाच्या भावना आहेत. परिस्थिती कशीही असो, आनंदी राहायचं की दुःखी हे आपल्या मानसिकतेवर अवलंबून असतं. म्हणूनच तर झोपडीत राहणारा माणूस महालातल्या राजापेक्षा जास्त सुखी असू शकतो. आणि हा आहे कवितेचा सर्वोच्च क्षण, कळस. कवी म्हणतात की माझं हे सुख बघून देवांचा राजा इंद्र तो सुद्धा लाजतो. का? कारण माझ्या झोपडीत पैशाचं नाही तर शांतीचं राज्य आहे. आणि ही शांती इतकी मोठी आहे की तिच्यापुढे स्वर्गातलं सुखसुद्धा फिक्कं आहे. ही कविता जरी अनेक वर्षांपूर्वी लिहिली असली तरी तिचा संदेश आजही तंतोतंत लागू होतो. आजच्या या धावपळीच्या जगात जिथे आपण भौतिक सुखांनाच सर्वस्व मानू लागलोय, तिथे ही कविता आपल्याला थांबवते आणि विचार करायला लावते की आपला खरा शोध कशासाठी आहे. तर मग जाता जाता एक प्रश्न स्वतःला विचारून पाहूया. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक झोपडी असते का? अशी एखादी जागा, एखादी व्यक्ती किंवा एखादा विचार जिथे आपल्याला महालापेक्षा जास्त शांती आणि समाधान मिळतं? नक्की विचार करा.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडले ना? कविता आवडली ना? तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची आणि तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. जय महाराष्ट्र.